नमस्कार भावांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी हिंद केसरी मथुर. भावांनो, मथुर आज बिंजोड मैदानासाठी सज्ज झालेला आहे. तर कोणत्या फाटीवर? उसाटणे फाटीवर. भावांनो, आज मोठं बिंजोडचं मैदान आहे उसाटणे फाटी, मुंबई येथे. तर भावांनो, या फाटीवर आपला मथुर सज्ज झालेला आहे. तुम्हाला माहिती आहे, 2 दिवस अगोदर मथुरचा बॅनर पडला होता. खुल्लम ओपन चॅलेंज दिलेलं आहे, कोणतीही साईड चालेल. ही दोन गोंड्यांवर नाव दिलं होतं आणि शर्यत अशी असणार आहे, दोन्ही बैल सांगून. तुम्ही हा बॅनर बघू शकताय. ओपन चॅलेंज, महाराष्ट्रातून कोणी पण जोड द्या. मथुर आज आपल्या बिंजोडसाठी सज्ज झालेला आहे. कोणासोबत ही मोठी शर्यत होण्याची शक्यता आहे. आज उसाटणे फाटी येते. नक्कीच आज प्रेक्षणीय लढत आपल्याला बघायला मिळणार आहे, कारण की मथुर आज सज्ज झालेला आहे बिंजोड मैदानासाठी. उसाटणे फाटी मथुरसाठी लकी आहे, जवळच आहे. ज्याचं फार्म हाऊस आहे मथुरचं बुरदुल येथे, तिथून 1-2 किलोमीटरच हे उसाटणे फाटी आहे. त्यामुळे त्याचं लकी ग्राउंड, होम ग्राउंड उसाटणे फाटी मथुरचं. आणि दुसरा बॅनर देखील बघू शकताय तुम्ही, आजच्याच मैदानासाठी आहे. कैलासवासी वामू जानू शेलार, किरण कृष्णा शेलार यांचा फायरचा देखील बॅनर सुटलेला आहे. तो बॅनर असा आहे, त्यांची साईड उजवी असणार आहे आणि एक चौसा एक बैल जोड द्या असं त्यांनी म्हटलेलं आहे. फायरनं देखील मित्रांनो नाव सोडलेलं आहे आजच्या उसाटणे फाटीसाठी. तर भावांनो, आज नक्कीच आपल्याला प्रेक्षणीय बिंदोडच्या शर्यती बघायला मिळतील. उसाटणे फाटी येते आपला मथुर तर नक्कीच सज्ज झालेला आहे आणि टॉपची शर्यत आपल्याला एक बघायला मिळणार आहे. तर भावांनो, हिंदकेसरी मथुरला आजच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.